थोपटेवाडी मैदानाचा गट क्रमांक सतरा सुटला. मी कालच रात्री अपडेट दिली होती की या गट क्रमांक सतरामध्ये आपला चिमण्या किंवा कळंबीचा शंभू, दोन भावांपैकी एक भाऊ मित्रांनो आपला पळताना दिसेल. याच्यामध्ये अमित बादले यांच्या नावाने चिठ्ठी होती या गटामध्ये आणि या गटामध्ये तास क्रमांक तीनवरून कळंबीचा शंभू आणि सोबत जो नंदी होता तो गटपास झाला आहे. परंतु मित्रांनो आता मागून सुट्टीपासून तळापासून निक निकाल रेषेपर्यंत मित्रांनो ऑब्जेक्शन टाकलं आहे, त्याच्यामुळे निकाल पुन्हा एकदा बघितला जाईल. परंतु निकाल रेषेवरती सुट्टा असा निकाल घेतला आहे कळंबीचा शंभूने आणि पायरासुद्धा जबरदस्त होता. तुफान अशी गाडी पळाली शंभूची आणि टॉप पायरा होता. तसेच आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपला थोड्याच वेळात पळताना दिसेल. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच टॉप अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच टॉप अपडेटसाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.